बातमीपत्राच्या सुरुवातीला महाराष्ट्रासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण 10 जून रोजी मान्सून मुंबईत दाखल होणार आहे. 5 जून रोजी मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल. महाराष्ट्रात 5 जूनला तर मुंबईमध्ये 10 जूनला मान्सून हा दाखल होणार आहे. त्यामुळे नुकताच अवकाळी पावसानं राज्यभराला झोडपून काढलेलं असतानाच आता महाराष्ट्रासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर येते, कारण 10 जूनला मुंबईमध्ये मान्सून एंट्री घेणार आहे. त्यामुळे ज्या मान्सूनची नागरिक, शेतकरी राजा आतुरतेनं वाट पाहत असतात त्याची आता 10 जून रोजी हजेरी असेल. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आनंदाची बातमी आहे, 10 जूनला आता मान्सून मुंबईत दाखल होणार आहे. मान्सून पूर्व कामं नेमकी कुठपर्यंत आली आहेत?
नक्कीच अंकिता, उकाड्याने हैराण झालेले मुंबईकरांना ही आनंदाची बातमी आहे. मान्सून लवकरच जो आहे तो जूनमध्ये आपल्या इथे प्रवेश करणार आहे, आगमन होणार आहे त्याचं. मात्र पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने मुंबईत जी पावसाळ्यापूर्वी जी कामं आहेत ती अद्याप पूर्ण झाली नाही. काल जो पडलेला वळवाचा पाऊस आहे त्याचा त्रास आहे तो मुंबईकरांना झालेला पाहायला मिळाला. पश्चिम उपनगरात जास्तीत जास्त येतो, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, 63 मिलीमीटर पाऊस झाला आणि त्या पावसामुळे जे आहे ते प्रचंड मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला. ट्रॅफिकचे प्रश्न असतील, काही ठिकाणी पाणी साचण्याचे प्रश्न असतील, त्यामुळे मुंबईकरांना जे तो चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला. त्याचबरोबर आहे ते पाहायला गेलं तर मुंबईत महाराष्ट्र आणि जो गोवा बॉर्डर आहे त्या बॉर्डरला जो कमी दाबाचा पट्टा आहे तो तयार होण्याचा अंदाज आहे तो हवामान खात्याने वर्तवला होता आणि त्याचबरोबर आहे ते तो उत्तरेकडे हळूहळू सरकत आहे, मात्र त्याचा धोका आहे तो किनारपट्टीला सोंबावू शकतो. त्यामुळे मच्छीमारांना येते समुद्रात जाण्याची किंवा मच्छीमारी करण्याची येते जे ते हवामान खात्याकडून आणि सरकारकडून येते मनाई करण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता मी सध्या दादर या ठिकाणी आहे. दादरला समुद्र जो आहे तो खवळलेला पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीने आपण पाहू शकतो की समुद्रात जास्तीत जास्त खोलवर जी मासेमारी करायला जातात त्यांना जे ते मासेमारी न करण्याचे संकेत आहेत ते देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा या संदर्भात एक ट्विट केलं आहे आणि समुद्रात न जाण्याचं जे ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते काळजी घेण्यासाठी जी मच्छीमारांची त्यांना सांगण्यात आलं आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी आता सध्या महत्त्वाची बातमी हीच आहे की मुंबईत आगमन आहे ते लवकरात लवकर पावसाचं होणार आहे. त्यातपूर्वी मुंबईत जी कामं असतील, रस्त्यांची कामं असतील ती अद्याप झालेली नाहीत, त्यामुळे मुंबईकरांना याचा त्रास जो आहे तो सहन करावा लागणार आहे.
निश्चित महेंद्र, ज्याप्रमाणे आपण उल्लेख केला की 1 जून ते 31 जुलैपर्यंत मासेमारी बंद असणार आहे, मात्र या काळात आता समुद्र किनाऱ्यावरती कुठल्याही प्रकारे मच्छीमारांनी जाऊ नये यासाठी प्रशासनाकडून कशा पद्धतीने काळजी घेतली जाते?
अंकिता, शासनाकडून जे आहे ते जे ते सूचना देण्यात आल्या आहेत, त्याचबरोबर खोल समुद्रात न जाण्यासंदर्भात असतील किंवा ज्या हवामान खात्याकडून ज्या सूचना येतात त्याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं आणि त्यानंतरच ते आपल्या मासेमारीचं जे आहे ते समुद्रात जाऊन मासेमारी करावी अशा सूचना आहेत त्या देण्यात येतात आणि त्याच्यावर लक्ष ठेवावं असं आहे ते शासनाकडून सांगण्यात आलं आहे.
निश्चित. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे 1 जून ते 31 जुलैपर्यंत मच्छीमारांना मासेमारी करण्यास आता निर्बंध घालण्यात आले, त्या संदर्भातल्या शासन जारी देखील करण्यात आलेलं आहे.